आणि हा निकाल पक्ष आहेत आम्ही एकच लोकांच्या समोर कार्यक्रम लोक मारणार आहोत आणि हे करत असताना आम्ही आणखी काही लोकांना काही पक्षांना काही विचारांना

आणि लोकांच्या मदतीनं लोकांचा पर्याय हा उभा करण्याचा म्हणतात की सापड एकदा लोकांच्या समोर गेलो कार्यक्रमाला मान्यता घेतली लोकांनी शक्ती दिली की त्यानंतर एकत्र निर्णय घेता येतो असेल काही लोकांना माहीत असेल एकोणीसशे सत्याहत्तर साली आजीबाजीच्या नंतर देशामध्ये जशाचा लोक सगळे एकत्र आले नंतर आपला नियोज केला लोकांच्या सामोरे लोकांनी शक्ती दिली नियोजन दिलं आणि नियोजन आल्याच्या नंतर जनता अपेक्षाची स्थापना केली आणि त्यानंतर महाराजी देसाई केली ज्यावेळेला आम्ही लोकांना महास त्यावेळेस ते लोक मत वाढले जात होते त्यावेळेस महाराजी देसाई प्रधानमंत्री पदाचे वडील 私のお金をっのお金を先生にとって、私のにとっの先にとって、私のお金を先生にとって、私のおにとって、私のお金のお金を先生にとって、私のお金を先のお金のお金を先生にとにとって、私のお金を先生にとって、私のお金を先生にとっのお生を生にとって、にとって、私のとって、とのにの

ਬਾਕੀ ਸਭ ਵਗ ਚੁਗੜੀ ਵਗੈ ਰਿਹਾ ਤਾਂ ਕਿਹੜਾ ਬਹਿਣਾ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ ਕਿਹ ਕਿਹਦੇ ਨੂੰ ਨੇ ਅਜੀ ਕਰਦਾ ਇੱਕ ਤੇ ਇੱਕ ਜੁਸਾ ਤਸਿਲ ਤੋਂ ਤੇzar ਹੀ ਕਰ ਰਿਹਾ ਹੈ ਅੰਨਾਗਾਸ ਕਰਸਾ ਕਿਰਦਾ ਸੱਚਾ ਲੰਪਨ ਕੀ ਅਕਾਸ਼ੀ ਗਾਂਸ਼ਿਕ ਕਰਿਆ ਹੈ ਕਿ ਅੰਗੋਲ ਕਰਨ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ ਇਸਕੇ ਅੰਤਯਾਗ

या भी एक याचा निर्देश पक्षाचे नेते राष्ट्रवादीचे नेते आहेत आणि उद्धव ठाकरे शिवसेनेचे से हे पहिल्यांदा मतदारसंघाची वाचणी हा निकाल घेते

काय सर सर उदाहरण सर अनुजराव सरजी कावगे सर विजय सरजी कावगे सर खाली कणाजी द्वारा सर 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 झाले 2000 सर गायकवाड यांनी निर्णय घेतला त्यांनी स्वजी झाले आणि सेसच्या अगले विशेष सायकलिंगची योजना तयार करणार आहोत पण काही माझ्या वासनाचे आले ते गंभीर आहे तर माझ्या लोकांचं इतकं महत्वाचं श्रद्धेचं ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी श्रद्धेने लोक जात असताना तिथं प्रसाद आणि त्या प्रसादामध्ये काही विक आहे असं मी वाच माझ्या हातात अधिकृत माहिती नाही पण ते जर असेल तर ते अतिशय चुकीच आहे जे कोणी जबाबदार असतील अशी सर्व कारवाई करून त्यांनी लोकांच्या लाभेशी कुणी केलं नाही मनोज जरंगे पाटील आणि हके असे दोघंही उपोषणाला बसले हा सरकारने समाजा समाजामध्ये भरपूर पेड लावले असं वाटते का आणि मराठा समाजाबद्दल आपली भूमिका काय आपल्या पक्षाची आणि आमची भूमिका एवढीच आहे की आरक्षणाला असा फास केला आहे 私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちこ私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、たちは、私たちは、私たちは、私たちは、私たた

काही देशांनी माझी विशेषतः स्वतः म्हणजे हिताचा विचार करावा असे माझे जे केली तर या सगळ्या गोष्टी आदर्श देऊन सगळ्यांना सगळ्या लहान ग्रस्तांना त्याच घ्यावं असं विधेयकाविषयी आपली काय भूमिका आहे आता त्याचा आमच्या समोर त्याचा प्रस्ताव आला तो घाई काही पास करण्याचा सरकारचा असे तो प्रस्ताव आला त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या त्या सभागृहाच्या सदस्या सुप्रिया सुळे यांनी त्याला सक्त विरोध केला नाही काही कायदे मंजूर करण्याच्या पद्धती आणि त्या ठिकाणी केली ज्या वर्गाचा सन्मान द्यायचो त्याची मत घ्या आणि त्यानंतर कायदा प्रस्तावित करा हा सांगा सा प्रस्ताव

私たちはそれを考えているときに、私たちはそれを考えているときに、私たちはそれを考えているときに、私たちはそれを考えているときに、私たちはそれを考えているときに、私たちはそれを考えているときに、私たちはそれを考えているときに、私たちはそれを考えているときに、私たちはそれを考えているときに、私たちはそれを考えているときに、私たちはそれを考えているときに、私たちはそれを考えているときに、私たちはそれを考えているときに、私たちはそれを考えているときに、私たちはそれを考えているときに、私たちはそれを考えているときに、私たちはそれを考えているときに、私たちはそれを考えているときに、私たちはそれを考えているときに、私たちはそれを考えているときに、私たちはそれを考えているとききに、私た आणि त्यामध्ये अशी एक भावना लोकांच्या मनामध्ये आहे त्याची करावी आणि त्या लोकांची अपेक्षित जे मागणी आहे त्याला सगळ्यांनी समर्थन द्यावं असा आग्रह आम्हा लोकांचा आहे पण त्याचा निकाल आज आम्ही घेऊ शकत नाही

दुसरे दुसरे प्रेशली कोलन से डाव रिसकेसी कोकणातील किती जागांवर राष्ट्रीय करून maritica मध्ये दावा करण्यात आलेला डाटा इचे खर्च से कवर वन इलेक्शन के बारे में आपकी क्या है सदन होगा करना

शायद संविधान में कुछ सुधार करने की आवश्यकता होगी और ये सब करने के बाद जो होगा तो इससे कोई क्षति नहीं मैंने कुछ जब सेना जिंदगी में पहली बार भेजा नाइनटीन सिक्सटी सेवन मैं विधानसभा का कैंडिडेट था और मेरे साथ लोकसभा के भी कैंडिडेट था और मेरे उत्तर से मुझे भी वोट दे दिए अक्षर के लिए ले, और फाजिल के लिए दूसरे को दिए

त्यांनी आता शेतकऱ्यांना कर्ज दिलं आहे त्याच्या तर पटाने वसूल सुरू आहे आणि जे शेतकरी पैसे देत नाही त्याच्या जमिनी जप्त केल्या जात मोतीलाल ओसवाल कुठल्या गावचे कुठले साहेब लाडकी बहीण योजनेबाबत आता असं झालंय की परवा मुख्यमंत्र्यांनी ट्वीट असं केलंय की माझ्या बहिणीनं तुम्ही रस्त्यामध्ये उभे राहू नका त्रास करून घेऊ नका काल आधी दादा येऊन गेले ते म्हणाले आम्ही लाडकी बहिणी योजनेचं आहे म्हणजे एकंदरीत तिन्ही देवेंद्र फडणवीस अजित पवार आणि तिसरे मंत्री स्वतः जातो नेमका हा प्रकार जो चालू आहे का तर सरकार चोवीसमध्ये जवळपास सोळा वर्ष मी वर्षी त्यांना उशी होती त्यामुळे माझा समज असा आहे की एखादं धोरण सरकारचं असलं त्याचे सरकारच्या मी त्या ठिकाणी वर्षी माझ्या खिशात जाते आणि त्यामुळे असं कुठली योजना असो वि असो त्याची जी काही आज सहाय्य करण्याच्या संबंधीची सरकारची नीती आहे ती राज्याची निधी आहे ती सर्वसामान्यांची स्वतःची नीती आहे आणि त्यामुळे आम्ही लोकांनी आमचे फोटो लावून हे सगळे काय का आमच्या तिथ्यातच चालतील असं दाखवायची भूमिका त्याची निर्ती आहे तर ठीक आहे अजून लोक मानतात

हा जो रस्ता आहे तिथं सुद्धा अनेक ठिकाणी अशी अवस्था आहे असं बाळासाहेब झाले त्यांना असे म्हणजे इतका वाईट महाराष्ट्रात आहे ज्या राज्यात काही आम्ही राज्य चालवलं आम्हाला खाली खालीमान घ्यावा लागेल असा रस्ता आहे आणि हे सरकार या सगळ्या गोष्टीकडे इतकं दुर्लक्ष करते इतकं

कशेडी बोगद्याला पण मोठी गळती लागली खेडचा जगभोडी नदीचा ब्रिज असेल चिपळूणचा ब्रिज असेल एकंदरीत अनेक लोकांनी आरटीआई अंतर्गत पण अर्ज केलेले आहेत की आ, के देखे देखे या मुंबई गोवा महामार्गावर मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार झालेला आहे गैरव्यवहार झालेला आहे नितीन गडकरी शाहबाने देखील हवाई पाणी केली मात्र परिस्थिती जैशेतेच आहे काय वाटतं पण या चौकशी झाली पाहिजे या की आता आपल्याला ते रद्द करणं नुकसान झालं काय झालं ते नंतर आणि अधिक चांगला रस्ता कसा देता येईल त्याचा अर्धा आहे जनतेचा आमचा अनुभव असा आहे एखादी रोज त्यांनी हातात नेत असतील खुली त्यामुळे त्याच्यामध्ये समाजा वेगळे पण हल्ली विशेषतः सध्याचं सरकार आल्याच्या नंतर अशा कामाच्या संबंधी जे निर्णय घेते त्याच्यामध्ये रस्त्याचा झाला हे जे लोकांची तक्रार आहे त्या तक्रारीला आधार असे दिसत असं उदाहरण सांगायचं झालं तुम्ही वगैरे असे दोन तीन दिवसापूर्वी दोन्ही शहरामध्ये महानगरपालिकेसाठी रस्त्याने जाताना तो रस्ता खाली गेला खज्जा झाला खचं शहराच्या महानगरपालिकेचे या दर्जाचे असतील आणि आज आपण करारे काही भाग इतक्या खराब पातळीचे आहेत याचा असं लोकांचं म्हणणं की याचा कैती रेल व्यवहार झालेला आहे हे म्हणायला आधार दिसत

या रेल्वे विभागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने सामान्य लोकांच्या अधिक काम करण्याची गरज आहे अधिक हा काम द्यायची गेलेलं आहे आणि त्या पद्धतीने त्याची सोसायटी असो त्याचा विस्तार जो होतोय त्याचा मला आनंद आणि आश्चर्य असेल असा आहे आणि त्यामुळं दिल्लीच्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी से काम चालू आहे हे

ओ सर बास्कर वाले आज भेड़ी थी आज बास्कर वाले आज भेड़ी थी मुझे पैसे नहीं इससे इससे आगे क्या अरे यार आने पर इससे क्या इसका जिसको खुली इससे सब सवाल कृष्ण सर ने काली को साथ तेरी नॉलेज थोड़ा उसे ठीक थैंक यू अच्छा लेकिन इतना ही